निवडणूक आयोग यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका या panel पद्धतीने घेतल्या जातात. म्हणजेच एका panel मध्ये चार उमेदवार अ, ब, क, ड याप्रमाणे उभा election लढवतात. महानगरपालिका तसेच निवडणूक आयोग यांनी काही प्रभागांमध्ये आरक्षण जाहीर केले आहे. त्यासोबत सर्वसाधारण प्रभाग देखील आहे. तुम्ही निवडणूक लढण्यास इच्छुक असाल तर तुम्हाला निवडणूक लढण्याकरिता फॉर्म कसा भरायचा, त्याबरोबर कोणकोणते कागदपत्रांची आवश्यकता असते याबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. निवडणूक लढण्याकरिता जो फॉर्म आहे तो महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. त्याप्रमाणे तुम्ही योग्य ते फॉर्मचे चार्जेस देऊन तुम्ही तो फॉर्म घेऊ शकता. फॉर्म घेतल्यानंतर तुम्ही तो व्यवस्थित वाचणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे सर्व कागदपत्रांची पूर्तता करून तो फॉर्म व्यवस्थित भरायला हवं. आता याच्यासोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे याची माहिती मी आपल्याला देतो. जर का तुम्ही इतर मागासवर्ग अथवा अनुसूचित जाती जमातीतर्फे जर अर्ज भरणार असाल तर त्याकरता तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट अथवा तुमची कास्ट जात पडताळणी केल्याचं प्रमाणपत्र, जर प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही जात प्रमाणपत्र पडताळणी करिता केलेल्या अर्जाची पावती, त्याचबरोबर तुम्हाला दोन पेक्षा जास्त अपत्य नसल्याची सत्यप्रतिज्ञापत्र, त्याचबरोबर तुमचे गुन्हेगारी अथवा मालमत्ता किती आहे त्याबाबत एक सत्यप्रतिज्ञापत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करून सबमिट करावं लागेल. त्याचबरोबर तुमचे ज्या मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे त्या मतदार यादीच्या पानाची एक झेरॉक्स सत्यप्रत म्हणून या अर्जाबरोबर जोडायला हवी. तसेच तुमच्या मतदार यादीमध्ये जे नाव असेल त्याच्याबरोबर प्रस्तावक व अनुमोदक म्हणून अशा दोन व्यक्तींच्या मतदार यादीच्या पानाची झेरॉक्स देखील तुम्हाला सत्यप्रत करून या फॉर्म सोबत जोडावी लागेल. त्यानंतर तुम्ही तीन वर्षाच्या I T return file भरायला भरलेली असेल त्याचा तपशील देखील या फॉर्ममध्ये द्यावा लागेल. तसेच तुम्ही I T return भरल्याची पावती देखील पावती किंवा दिनांक देखील येथे भरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे किती सोनं आहे, किती दागिने आहेत त्याच आहेत, तसेच तुमच्याकडे कोणकोणती वाहनं, कुठल्या गाड्या आहेत, जेसीबी किंवा फोर व्हीलर असेल किंवा इतर कुठल्याही व्यावसायिक वाहनं आहेत ते देखील तुम्हाला याच्यात नमूद करणं आवश्यक आहे. एकंदरीत जर विचार केला तर तुमची एकूण मालमत्ता किती त्याची इथं माहिती देणं आवश्यक आहे. तसेच तुमच्यावर अवलंबित असलेल्या दोन व्यक्तींचा तपशील देखील इथे देणं आवश्यक आहे. तसेच त्याच्याबरोबर त्या दोन व्यक्तींची मालमत्ता किती, त्यांचं उत्पन्न किती, ते कोणता व्यवसाय करतात याची देखील माहिती व्यवस्थित या फॉर्ममध्ये भरायला हवी. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर सर्व फॉर्मची योग्य ती पडताळणी करायला करा. त्यानंतर त्या फॉर्ममध्ये तुम्ही ज्या पक्षातर्फे निवडणूक लढवता त्या पक्षाचे नाव, त्या पक्षाचे निशाणी, तसेच तुम्ही जर का अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असाल तर तर तुम्ही अपक्ष असे नमूद करायला हवे. तसेच त्याबरोबर तीन निवडणूक चिन्ह देखील त्या फॉर्ममध्ये नमूद करायला हवे. त्या तीन निवडणूक चिन्हांपैकी निवडणूक अधिकारी तुम्हाला एक निवडणुकीसाठी चिन्ह घोषित करेल व त्याच निवडणूक निवडणूक चिन्हावर तुमची निवडणूक होईल. त्याचबरोबर तुमची तुमची कोणती व्यापारी संस्था असेल, म्हणजे कुठली फर्म असेल, भागीदारी संस्था असेल, त्याचा तपशील देखील इथं देणे आवश्यक आहे. त्या भागीदारी भागीदारी संस्थेचा मागील तीन वर्षामध्ये कोणकोणता व्यवहार झाला त्याचा तपशील देखील तुम्ही इथं या फॉर्ममध्ये लिहिणं आवश्यक आहे. तसेच तुम्ही हा फॉर्म भरताना मागासवर्ग अथवा सर्वसाधारण किंवा इतर प्रवर्गामधून जर भरत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही डिपॉझिट भरल्याची पावती देखील या फॉर्म सोबत लावायला हवी. एकंदरीत सर्व फॉर्म भरल्यानंतर व सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव केल्यानंतर सर्व एकत्रित संच करून तुम्ही माननीय निवडणूक अधिकारी यांच्याकडे जमा करावा. अपूर्ण असलेला फॉर्म सबमिट करू नये, कारण अपूर्ण असलेला फॉर्म निवडणूक अधिकारी यांच्या मार्फत रद्द अथवा रिजेक्ट करण्याची शक्यता असते. कारण जर का तुम्हाला एखादी माहिती भरायची नसेल किंवा त्याचं तुमच्याकडे उत्तर नसेल, अशा परिस्थितीत तुम्ही त्या ठिकाणी निरंक हा शब्द वापरावा व तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही योग्य ती माहिती भरावी, परंतु कुठलाही रकाना, कुठलाही कॉलम अपूर्ण ठेवू नये. अपूर्ण ठेवल्यास तो तुमचा फॉर्म रद्द करण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे तुम्ही सर्व योग्य ती माहिती भरा, त्याची योग्य ती पडताळणी करा व त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट करा. त्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे निवडणूक चिन्ह मिळेल त्याच्यावरच तुम्हाला प्रचार करावा लागेल व त्याच्या अनुषंगाने तुम्ही निवडणूक लढवू शकता. त्यामुळे योग्य ती काळजी घ्या आणि हा फॉर्म भरा. तर तसेच तुम्हाला जर का फॉर्म भरताना काही अडचणी आल्या तर तुम्ही आमच्याशी देखील संपर्क करू शकता. धन्यवाद.